इथे आपण पाहणार आहोत खास गौरींसाठी मुखवटे, लहान मोठ्या साईज मध्ये सजावटीसाठी देखावे, त्याचबरोबर बाळांचे त्यांचे बॉडी, गौरींचे स्टँड आणि बरंच काही आपण एक एक करून ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांनाच आवडणारे असे अलंकार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज तुम्हाला घेऊन आली आहे लालबागमध्ये गौरी गणपती. आता बोलबोल म्हणता त्यांची खरेदी सुरूच झाली आहे. तर मी तुम्हाला ना आज खास गौरींचा व्हिडिओ करणार आहे. तर गौरींचे मुखवटे, गौरींचे स्टँड, गौरींचे परत त्यांना कसं सजवलं जातं ते सर्व या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी एक्झॅक्टली आहे लालबाग मार्केटमध्ये. माझ्या तुम्ही अपोजिटला बघणार तर ही आहे लालबागची गल्ली, जी मार्केटची फेमस गल्ली आहे, गणेश नगर बोलतात ह्याला. आणि माझ्या पाठी तुम्ही बघणार तर आपला लाडका लालबागचा राजा बसतो अगदी तिथे. आणि मी ज्या शॉपमध्ये नेणार आहे ते शॉप आहे कुठे, माझ्या अपोजिटलाच बघणार तुम्ही रिद्धी सिद्धी ज्वेलर्स आहे, त्याच्या समोरच एक्झॅक्टली शॉप आहे दिगंबर आर्ट. या शॉपमध्ये आपण खास व्हिडिओ करतोय. या शॉपमध्ये तुम्हाला यायचं कसं, तुम्ही 3 वेने येऊ शकता. तुम्ही जर चिंचपोकळीला उतरला तर कोणालाही विचारा लालबाग मार्केट कुठे. तुम्ही करी रोडवरनं येताय तरी पण तुम्ही इझिली येऊ शकता लालबाग मार्केटमध्ये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कॉटन ग्रीन वरनं जरी येताय, जवळच कॉटन ग्रीन स्टेशन आहे, तिकडनंही तुम्ही येऊ शकता. हार्डली 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. ह्या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत असेल. ऑल डेज तुम्हाला आता सीझन आहे म्हणून हा शॉप ओपन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या बरोबर सागर आहे.
धन्यवाद.
सागर नमस्कार, आमच्या चॅनलवर तुझं स्वागत आहे. तुझं इथलं फेमस शॉप आहे आपल्या लालबाग मधलं. तर मला आहे ना आता सर्व काही व्हिडिओद्वारे तू दाखव.
अच्छा, मी सर्वात पहिला धन्यवाद करतो Mumbai Cha Chedva ह्या चॅनलचं, आणि त्याबरोबर मी पल्लवी साळगावकरच्या ताईंचं पण मी खूप खूप मनापासून आभारी आहे, कारण का त्यांनी माझ्या शॉपला खूप छान पद्धतीने आता व्हिडिओ तयार करतायत आणि आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत ते. त्याबद्दल आपण आता ह्या गौरीच्या मुखवट्याबद्दल आपण जाणून घेऊया.
सर्वात प्रथम आपण आता मुखवटे पाहूया गौरींचे.
आपल्याकडे जे हे मुखवटे आहेत, हे गौरीचे जे आहेत ते POPचे हा सेक्शन आहे. या POPच्या सेक्शनमध्ये कसे आहेत, आपल्याकडे हे मोठे चेहरे आहेत. या मोठ्या चेहऱ्यांमध्ये हे बघा, हे चेहरे आहेत, त्याला पूर्ण अलंकार केलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर जो आपला हा एक चेहरा आहे, हा देवसेना चेहरा आहे.
छान वाटते नथ घातल्यावर,
हो, हे देवसेना चेहरा आहे आपला.
सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये हा जो कोणाला पिंक टोन मध्ये जर हवा असेल, बदामी टोन बोलतो आपण त्याला, हे बदामी टोन मधले हे चेहरे आहेत. हा जो चेहरा हा POP section आहे, पण या POP section मध्ये ह्याला हे लेन्सचा प्रकार आहे, जो त्याला लेन्स हे चिटकवलेले आहेत पूर्ण आपण.
अच्छा, ह्याला लेन्स चिटकवले.
हो हो,
एक दाखव जवळ ना आपल्याला.
हे बघा,
अच्छा, तिकडे इथे आपण पाहतोय छान असे लेन्स लावले, छान वाटत आणि खरंच ओरिजिनल वाटते. आणि हिला वेणी पण छान दिली इथे, बिंदी वगैरे एकदम मस्त.
ह्याच्यामध्ये हा एक नवीन चेहरा आलेला आहे. अमरावती पॅटर्न मधला हा चेहरा आहे, ज्याला ह्या वेळेला हे नवीन आपण अंबाडा टाईप केलेला आहे.
अच्छा, छानच आहे. आणि पुढे काय गोप दिलाय, गोप दिलाय आणि सजवल्यावर खरंच छान दिसेल.
हो हो, सजवल्यावरती
हा कुठला मुखवटा आहे?
हा अमरावती पॅटर्नचा चेहरा आहे, पण हा व्हाईट टोनमध्ये आणि हा छोटा चेहरा आहे.
हा, छोटा चेहरा.
काही जणांची जी छोटी हाईट असते त्या छोट्या हाईटसाठी हे छोटे चेहरे आपण बनवलेले आहेत.
हा, वा, खूप सुंदर. आणि हिला खळी पण आहे ना, पिंक शेड आहे थोडा.
हो हो,
हा मॅट मध्ये.
मॅटमध्ये.
अच्छा, मला सांगायचं राहून गेलं असेल, पण मॅट आणि ग्लोसी या दोन टाईप मध्ये ना गौरीचे मुखवटे असतात. तर इथे सर्व प्रकारचे आहेत, तेच आता आपण व्हिडिओद्वारे पाहतोय. स्किप करू नका, अजून बरंच काही तुम्हाला पाहायचंय आपल्या व्हिडिओमध्ये.
त्याच्यामध्ये हा एक अमरावती पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये हा पूर्ण पिंक, आपण जो पिंकमध्ये व्हाईट टोन बोलतो त्याला पण हे सर्व दागिने घातलेले आहे.
हा चंद्रकोर किती छान आहे या मुखवट्याची, आणि हिचा चोकर पण छान दिलाय.
आता तुम्हाला स्वतःला जर सजवायचे असेल तर आपल्याकडे हा तसा मुकुट आहे की तुम्ही स्वतःचे कानातले नथ वगैरे पण घालू शकता.
बरेच आहेत ना मुखवटे.
त्यानंतर हे आपले कोल्हापुरी सोलापुरी, हे जे आहे ते कोल्हापुरी सोलापुरी,
हा, हे कुठले?
हे सोलापुरी, हा सोलापुरी
सोलापुरी पॅटर्न. हा, म्हणजे प्रत्येकाच्या भागात वेगवेगळ्या प्रकारे बसवले जातात, फेमस असतात.
भागातले वेगळे ते मुकुटे तिकडे फेमस असतात.
हे ग्लोसी मध्ये.
हो, हा ग्लोसीमध्ये आहे.
अच्छा, खूप सुंदर आहे हा पण. आणि ही जी आहे ही,
ह्याला तीन बिंदी बोलतात.
अच्छा, तीन बिंदीवाली. तीन बिंदीवाली आपण मुकुट पाहूया. ती तीन बिंदीवाली वाटते, पण त्याला चंद्रकोर दिल्यामुळे खूप रेखीव वाटतोय हा मुखवटा.
हो हो,
वा, किती सुंदर आहे. हिचे डोळे पण बघा, असं वाटतं फ्रेश, किती छान वाटतंय, बोलायला शब्दच नाही, एवढी छान आहे ही.
आपला हा छोट्या चेहऱ्यामध्ये ह्याला हे मुकुट लावलेला आहे, त्यामुळे काहींची जी जशी गौरीची हाईट असते लहान असेल तर त्यांच्यासाठी हे चेहरे POP मध्ये मुकुटवाले त्यांना शोभून जातात.
अच्छा, लहान, हो. अच्छा, आणि हा उभा चेहऱ्याचा आहे ना, आणि तो जो आहे तो पण उभ्या चेहऱ्यामध्येच आहे, पण त्याच्यामध्ये बिंदी आणि थोडी वेगळं वाटतंय ना.
उभा चेहरा. हो हो हो,
वा, हिचे डोळे वेगळे वाटतात, तिचे डोळे वेगळे वाटतात. सुंदर.
हे जे आहेत हे आपले मोठे चेहरे आहेत, ज्यांच्या की हाईट जर जास्त असेल त्याच्यासाठी हे मोठे चेहरे आपल्याला POPचे चेहरे आहेत ते आपल्याकडे ते पण अवेलेबल आहेत. आता ह्याच्यामध्ये हा जो आहे कोल्हापुरी, सोलापुरी आणि पुणेरी पॅटर्न आणि सातारा पॅटर्न, हे सगळे पॅटर्न त्याच्यामध्ये आहे.
सातारा पॅटर्न.
आणि आपल्यामध्ये
आपला हा कुठला आहे पहिला पॅटर्न?
कोल्हापुरी, हे सोलापुरी, हा पण कोल्हापुरी, हे सातारा, हे वाई सातारा टाईप.
कोल्हापुरी. आणि हा कोल्हापुरी. आणि हा वाला वाई सातारा. म्हणजे सर्व प्रकारचे मुखवटे. अच्छा,
हे हा जो मुकुट आहे आपला स्पेशल मुकुट आहे, ज्याच्यामध्ये यांना हे डोळे जे आहेत, हे डोळे जे आहेत हे कोरलेले डोळे आहेत.
हा,
हे कोरलेल्या डोळ्यांना जी आखणी केलेली असते ती लेन्समध्ये असते, त्यामुळे ह्या चेहऱ्यांना नाव पडलेलं आहे लेन्सवाले चेहरे.
लेन्स.
आणि हे अमरावती पॅटर्न आहे ज्याला डिम्पल असते.
छान वाटते पण रेखीव आहे एकदम मुखवटा. आणि हे मॅट मध्ये आणि हे आपण इथे पाहिले हे सर्व ग्लोसी मध्ये.
हो हो. आता आपण जे चेहरे बघितले ते POP मध्ये बघितलेले आहेत. आता जे आपल्याकडे जे चेहरे आपण जे दाखवणार आहेत ते फायबरमधले, जे फायबरमधले जे अमरावती पॅटर्नमधले हे चेहरे आहेत, त्याच्यानंतर हे सातारामधले आहेत आणि हे मोठे चेहरे जे कोल्हापुरीमधले आहेत.
कोल्हापुरी
आता हा जो आहे हा मुकुटा जो आहे फायबरमध्ये, हा स्पेशल मुकुट आहे जो तुम्हाला मी मगाशी POP मध्ये दाखवला की ज्याचे डोळे कोरलेले आहेत. तसंच हे फायबरमध्ये पण आहेत की याचे डोळे कोरलेले आहेत आणि कोरलेल्यामध्ये त्याला ते लेन्सचा प्रकार केलेला आहे. त्यामुळे हा एक ओरिजिनल मास्टरपीस बोलतात त्याला अमरावतीमध्ये.
मास्टरपीस.
हा, त्या मास्टरपीसमधले हे जे आहेत हे त्याच्या कॉपी काढलेले आहेत सर्व
अच्छा, आता हे तू मुखवटे दाखवलेस ते लहान साईज ते मोठ्या साईज पर्यंत असेल तरी आपल्याकडे प्राइस स्टार्टिंग काय होते एकंदरीत?
मोठ्या साईजपर्यंत. एक 300 पासून आपल्याकडे मुखवटे चालू आहे, सुरू आहेत.
300 पासून सुरुवात आहे.
मग जसं पाहिजे तसे तुम्हाला त्या टाईपचे फायबर, POP आपल्याकडे दोन सगळ्या प्रकारचे मुकुट अवेलेबल आहेत.
POP. अच्छा, म्हणजे मटेरियल असेल तशी प्राइस रेंज चेहऱ्यावरती.
चेहऱ्यावरती असते आपले, चेहऱ्यावरती ज्या ज्या भागातले जसे चेहरे आहेत तशी तशी ती किंमत.
हा, किंमत आहे. हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. परत तुम्ही व्हिडिओमध्ये विचारता प्राइस काय, त्यांनी आपल्याला सांगितले 300 पासून स्टार्ट होतात आणि जसे चेहऱ्याची म्हणजे जशी फेसिंग असेल त्याप्रमाणे प्राइस रेंज कमी जास्त होत राहते. हे गौरींची बाळं आहेत ना?
हो, ही गौरींची बाळ आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे गौरीचे बाळ आहेत.
हा.
त्याच्यामध्ये आपल्याकडे हे तीन टाईपमध्ये जे आहेत ते गौरीचे बाळ ते POP मध्ये, हा फायबरमध्ये. आता हा जो POP मध्ये ह्या जे डोळे आहेत या डोळ्यांच्या याला लेन्सचं वर्क केलेलं आहे, हे गौरीचे बाळ आहेत.
अच्छा, आणि ह्यांची जर आपल्याला बॉडी घ्यायची असेल तर दोन टाईप मध्ये येते की कसं आहे?
आपले तीन टाईपमध्ये आपल्याकडे, एक कापडी बॉडी आहे, त्याच्यानंतर एक फायबरमध्ये अंग आहे त्यांचं आणि POP मध्ये पण आहे.
हा. अच्छा अच्छा, ते पण आपण व्हिडिओमध्ये पाहूया.
असे आपल्याकडे
आणि स्टार्टिंग रेंज काय सांगितले?
700 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग 700 पासून आहे. खूप सुंदर आहे, जसं पाहिजे तसं आपण इथं बाळ घेऊ शकतो. खरंच बऱ्याच ठिकाणी मी बघितलंय, गौरी जेव्हा आपल्या घरी बसवल्या जातात त्यावेळी सजावटीचंही सामान असतं, तर ते पण तुमच्याकडे सगळं आता अवेलेबल आहे.
हो, अवेलेबल आहे. हो,
तर काय काय आहे आपल्याकडे आता?
आता आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते आपलं म्हणजे गौरीच्या इथे जे देखावे केले जातात, कोणी गावचा देखावा करतात तर गावच्या देखावासाठी लागणारी ही तुळशीला घालणारी बाई, तुळशीला पाणी घालणारी जी बाई आहे.
हा. अच्छा, बाई आहे. अच्छा, छानच आहे.
शिवाय त्याच्यामध्ये आपल्याला जर गावी जर अजून देखावा दाखवायचा असेल तर ही जातं धरणारी बाई, सर्व आपल्याला हो टाईपचे आहेत.
हा, म्हणजे सर्व टाईपचे.
आपल्याकडे इथे हे पाट वगैरे आहे, चूल आहे, चौरंग पाट आहे, हे चूल आहे,
चौरंग पाट आहे. अच्छा, चूल पण आहे. मस्त. आणि जातं मोस्टली मी खूप ठिकाणी पाहिलंय प्रत्येक सजावटीमध्ये, ते पण इथे आपल्याला मिळून जाईल. जात आहे, उखळ पण आहे ना, वरवंटा पाटा पण आहे.
उखळ पण आहे आपल्याकडे. हो,
वा, मस्त. आणि हे कशापासून बनलेलं आहे?
हे सगळं POPचं मटेरियल आहे.
POPच आहे. मेन हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आणि ते पण छान आहे, हे छोटस सूप.
सूप आहे, सूप आहे, मावळे आहेत, हे हंडे पण आहेत छोटे, तुम्हाला जर हवं असेल तर हंडे आहेत, कळस आहे.
सूप. मावळे. हा, ते कडधान्य वगैरे भरून ठेवण्यासाठी लागतात.
बरोबर, हो हो.
कलश पण हा छोटा छान आहे एकदम. आणि हे मूषक वेगवेगळ्या प्रकारे, एक पेटी वाजवतोय, एक तबला <laughs> वाजवतोय, एक ढोल वाजवतोय. खरंच खूप सुंदर आहे. आणि हे सजावटीचं जे आपलं सामान आहे ह्याची तरी प्राइस रेंज काय स्टार्ट?
50 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
50 रुपयापासून. 50 रुपयापासून तुम्हाला इथे सजावटीचं सामान मिळेल. मग ह्याच्यात आपण चॉईस करणार त्याप्रमाणे त्याची किंमत वाढत जाईल.
तसे आपल्याला लागणारे हे गौरीचे पाय आहेत, हां, जे स्टँडवरती आपण ठेवतो ते साईज वाईज आहे.
हा, म्हणजे साईज वाईज असते ना? आपल्याला दाखवणार का लहान मोठी साईज मध्ये ना? गौरींचं जेव्हा आगमन होतं त्यावेळी याची पूजा करून घरात घेतल्या जातात. आणि दुसरी साईज, याचे कलर कॉम्बिनेशन पण वेगळं आहे ना? हा थोडा येल्लो शेड आणि तो थोडा पिंक शेड मध्ये.
हो हो. हे जे आपली जे पावलं आहेत, ह्या पावलांना आपण ओरिजिनल टोन दिलेला आहे पावलांना, जेणेकरून आपण स्किन कलर बोलतो त्याला. आणि ज्यांना कोणा पिंकी स्टोन हवे असेल तर हे पिंकी स्टोनची पावलं पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आणि ते जोडवी मासोळ्या पण छान, म्हणजे घातल्यासारखेच आहे ओरिजिनल.
हो, सगळं.
खूपच सुंदर. तर हेही आपल्याला ह्या शॉपमध्ये मिळेल नागपंचमीचे नागोबा. आणि साईज मध्ये पण मिळते ना?
हो, आपल्याकडे अवेलेबल आहे, छोटे मोठे, ही मोठी साईज पण आहे आपल्याकडे,
तिथे मोठे आहेत. ही मोठी साईज आहे.
मोठी साईज अवेलेबल आहे. शिवाय काही डेकोरेशनसाठी ज्या काही लागतात की महालक्ष्मीचे चेहरे, ते महालक्ष्मीचे चेहरे पण आपल्याकडे हे अवेलेबल आहेत.
हा, अच्छा, म्हणजे पाटी जो देखावा करतो त्यासाठी.
हो, देखाव्यासाठी लागतात महालक्ष्मीचं. तर सेटअप कोणाला उभा करायचा असेल तर महालक्ष्मीचे चेहरे, एकवीरा आईचा पण आहे,
हा, एकविरा आईचा पण आहे. बरेच आहेत.
तुळजा भवानीचा पण आहे.
इथे पण छोटे छोटे मुखवटे आहेत.
हो हो, हे गौरीचे छोटे मोठे महाल, हे छोटे छोटे चेहरे, त्याच्यामध्ये हे आपण याला गौरी पूजनचा चेहरा पण बोलतो, त्याचा एकदम ते छोटा असतो तो.
मगाशी आपण पाहिले ते मोठे होते. अच्छा, हा, अच्छा, ते इथे सर्व.
हे सर्व चेहरे आहेत ते आता
हा, आणि ह्या ज्या सर्व बॉडी आहेत, आता आपण मगापासून बघितलं की अशीच मुखवटा बघितला की हा मुखवटा डायरेक्ट अटॅच आहे.
अटॅच करू शकतो. हे काळूबाईचं अंग आहे, ज्यांना नवरात्रीसाठी लागतं तसे नवरात्रीसाठी आपण काळूबाईचं अंग पण आता अवेलेबल करून ठेवलेलं आहे.
अच्छा,
हे इथून जे चालू होतात हे आपले गौरीचे अंग सगळे चालू होतात, जे हाईटनुसार वाढत जातात, म्हणजे 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट, 3.25 फूट, 3.5 फूट, 4 फूट अशा आपल्याकडे सगळ्या रेंजच्या आपल्याकडे गौरीचे अंग अवेलेबल आहेत फायबरमध्ये.
म्हणजे जसं हाईट असेल तसं फायबर मध्ये.
हो,
इथे ही जी तुम्हाला गौरी दिसते, ह्या गौरीचा आहे ना मी छोटासा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलाय. गौरीला ह्या साडी कशी नेसवली आहे, दागिने कसे घातलेत, तो तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा.
इथे आता आपण आहे ना गौरींचे अंग पाहूया, जे कपडामध्ये, फायबर मध्ये, अजून POP मध्ये.
POP मध्ये असतात.
अच्छा.
आता हे जे गौरीचे जे अंग आहे, जे पूर्ण आहे, हे अमरावती टाईपमध्ये आहे. ज्याच्यामध्ये ही जी देवीचा जो शेप आहे हाताचा, तो एकदम देवी टाईप असतो. शिवाय हे दोन्ही हात जे आहेत हे तुमचे काढू शकतात.
हे काढता येतात आपल्याला?
हो, हे निघतात. शिवाय हा हात पण निघणार आणि हे तुमचा जो मधला भाग आहे हा पण निघतो.
म्हणजे आपण ह्या वर्षी हे अंग आपण वापरला, त्याच्यानंतर आपण हा व्यवस्थित पॅकिंग करून पुढच्या वर्षीसाठी पण वापरू शकतो.
फोल्डेबल आहे, पॅक करून ठेवलं तो 100% हो व्यवस्थित वापरू शकतात. हे जे आहे ते आपले सगळे अमरावती पॅटर्नमध्ये आहेत.
हा, हे सर्व अमरावती पॅटर्न.
अमरावती पॅटर्नमध्ये हे जे आहेत आपले, हे सरळ पायाचे आहेत. हे हो हो सरळ,
हे सरळ पायाचे आहेत. अच्छा, इथे आपण पाहतोय हे पाय पण सरळ आहेत. हा पण तसाच आहे ना, सरळ पायाचा?
हो पाय हा सरळ आहे. हा इकडे जो आहे हा पाय उचललेला आहे.
पण सरळ पाय आणि असा उचललेला पाय असा डिफरंट आहे.
हो हो, डिफरंट आहे. कारण का जे उचललेले जे पाय असतात ते अमरावती पॅटर्नमध्ये फेमस असतात.
हा
त्यांना आपण काय म्हणतो की उचललेले पाय जसे की आपल्या घरामध्ये येते असं दाखवायचं एक तत्व आहे, म्हणून त्याच्यामुळे ते उचललेला पाय असतो.
हा, उचललेला पाय. आणि हे सर्व इथे कपड्यांमध्ये.
हे POPचेही आहेत. हे POPचे तीन अंग आहेत.
हा,
हे POPच्या अंगाबरोबर हे धड आणि दोन हात असतात त्यांच्याबरोबर, ते आपण हात लावू शकतो. आणि मागे जे आहे ते फायबरचे आहे.
फायबर हे ना, मगाशी आपण जे छोटे मुखवटे बघितले त्यांचं फायबर मध्ये.
हे गौरीचे बाळ आहे. हां, हे गौरीचं बाळ बघितले. हो, हे फायबर अंग आहे. हो, हे फायबरमधलं गौरीचं अंग आहे, बाळांचं
अच्छा, आता ह्याला अंगाला तुम्ही ब्लाऊज घातलाय, तर हा जो असा ब्लाऊज आपल्याला इथे मिळून जाईल?
कपडा घातलेला आहे. नाही, हे त्याला चिटकवलेलं आहे.
चिटकवलेले आहे.
हो,
हा, असं चिटकवलेलं आहे.
कपडा चिटकवलेला आहे त्याला तो.
ठीक आहे. इथे बसलेली पण गौरी आहे इथे.
ही बसलेली गौरी आपली. हो हो
ही पण खूप सुंदर आहे. हिला साडी पण खूप छान नेसवली आहे.
हो, ही नेसवलेली साडी आहे आपली.
हा.
हां, ही आपली बसलेली गौरी ही पूर्ण स्क्रूमध्ये जाते. ही फायबरमध्ये आहे. हां, अच्छा, ह्याच्यामध्ये हे दोन्ही हाताचे पंजे निघतात पूर्ण. हे दोन्ही हाताचे जे पंजे आहेत हे आपण काढू शकतो, ज्याला काचेच्या बांगड्या तुम्ही घालू शकता.
हे दोन्ही काढू शकतो आपण? काढून दाखवू शकतो का जरा? म्हणजे एक आयडिया येईल ना कसं निघतात ते. अच्छा, फक्त फिरवायचे, मग हे निघून जाते.
फिरवायचं आहे. हो, असं. हो, निघतं, हे पूर्ण बाहेर येतो.
हा,
हा, मग हे परत तुम्ही परत आतमध्ये काचेच्या बांगड्या टाकल्या की परत तुम्ही लॉक करू शकतात.
लॉक करू शकतो. सुंदर आहे ही पण गौरी. काही ठिकाणी कोकणामध्ये मोस्टली बसलेल्या गौरी असतात, आपल्याकडे.
ही बसलेले गौरी असतात आपल्याकडे. आपण जे आहेत ह्या गौरी आहेत, आपण कस्टमाइज पण बनवून देतो.
हा हा,
अखंड गौरी पण देतो. अखंड गौरी अशी असते की ती पूर्ण चेहऱ्यासहित अखंड असते. पूर्ण त्याचे पार्ट्स वगैरे सगळे एकत्र जॉईन केलेले असतात.
फास्ट एकत्र.
आपण ते म्हणजे कस्टमाइज जसं कस्टमरला रिक्वायरमेंट आहे तसं आम्ही देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो.
आता हे आपल्याकडे स्टँड आहे.
हे गौरीचे स्टँड आहेत. हे बसलेले गौरीचं स्टँड आहे, हे छोटं.
हा,
हे बाळांचं स्टँड आहे.
बाळांचं आहे.
हो.
याची तरी किंमत काय असेल?
200 पासून स्टार्टिंग आहेत आपल्याकडे.
200 पासून स्टार्टिंग. मग आपण साईज घेऊ त्याप्रमाणे होऊन जाते.
स्टार्टिंग साईज. हो हो 2.5 फुटापर्यंत स्टँड आहेत आपल्याकडे.
हा,
1 फूट, 1.25 फूट, 1.5 फूट, 2 फूट, 2.5 फूट.
व्हिडिओ स्किप नका करू, अजून आपल्याला इथे सजवलेल्या गौरीही पाहिजे आहेत, त्याच्यामुळे अजून तुम्ही थोडीशी वाट पहा.
आता हे जे आहे हे गौरीचं जे अंग आहे हे कापडी अंग आहे. हे बसलेल्या स्टँडचं गौरीचं अंग आहे. त्याच्यावरती ह्याच्यावर ही बसलेली गवर बसवली जाते. त्याचे हे हात आपण जसे पाहिजे तसे आपण करू शकतो.
करू शकतो.
त्याच्यामध्ये हे जे कापडी बॉडी आहे, कापडी बॉडीमध्ये सरळ हाताची पण असते ती. ही जी काही पट्ट्यामध्ये जे आपल्या आहे त्या पट्ट्यामध्ये सरळ हाताची देवीची वापरली जाते, म्हणून हे सरळ हाताची गौरीचे अंग आहे.
अंग आहे. इथे आता आपण गौरीचे अलंकार पाहूया. आपण गौरीही पाहिल्या. आता एक एक करून आम्हाला दादा सांगा कसे ते मंगळसूत्र आहेत, चोकर आहेत, परत हा
हे आपले गौरीचे सगळे शॉर्ट मंगळसूत्र आहेत. हे वरती घालतो ना आपण ते शॉर्ट सारखे.
हा शॉर्ट सारखे.
हे चोकर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, मोतीचे आहेत.
हा,
हे मोती आणि गोल्डन मिक्स आहे, तर ते पण गोल्डनमध्ये आहे.
आपल्याकडे काय किंमत स्टार्ट होते इथे?
हे 100 पासून स्टार्टिंग होतं.
100 पासून. आणि मंगळसूत्र तर खूप सुंदर आहेत.
मंगळसूत्र हे मोठे मोठे आहेत सगळे,
लॉंग मध्ये एक मोठा हार आणि असं साईज प्रमाणे आपल्याला मिळेल.
लॉंगमध्ये हा साईज प्रमाणे आहे. तर हे छोटे आपले हार आहेत, हे वेगवेगळ्या ठुशी आहेत.
हा हा,
चंद्रकोर हार आहे, आता मार्केटमध्ये नवीन ट्रेंड आहे चंद्रकोर.
चंद्रपूर.
3, 2, 1, गो.
मी मगाचपासून सांगते की तुम्हाला सजवलेल्या गौरी दाखवते, त्याही दाखवते. त्यांचे आपण अलंकार पाहूया, त्यांचा अंगही पाहूया, त्यांच्या साड्याही पाहूया आणि त्या कशा दिसतात तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
आता ही जी आहे आपली गौरी, ही नऊवारी पॅटर्नमध्ये घातलेली आहे.
हा, नऊवारी मध्ये.
हां, ही पण नऊवारी, पण ही काष्टा पुढे घेतलेला आहे आपल्या. ती सहावारी आहे, ती पण सहावारी साडीमध्ये नेसवलेली. ही सहावारीमध्ये वेगळा लुक दिलेला आहे. हा मिऱ्या पुढे घेतलेल्या आहेत आणि त्याच्या मिऱ्या आतमध्ये टाकलेल्या आहेत आपण येल्लो.
अच्छा, आतमध्ये आहेत त्या मिऱ्या.
हो, आतमध्ये म्हणजे आतमध्ये फोल्डिंग केलेले आहेत, या बाहेर फोल्डिंग केलेले आहेत.
हा
ही जी आहे पिंक कलरची आपली, ती कोळी टाईप नेसवलेली आहे आपण.
हा, ही वाली ना.
हो, दागिने जे घातले ते कोळणी टाईपच घातलेले सगळे.
अलंकार एकदम तिचे मस्त वाटतात, जे कोयनी टाईप घातले.
कोळणी, हां,
ती आपली अमरावतीची आहे.
ती अमरावती स्टाईल. हो, ही बसलेली गौरी आपल्याकडे.
हा हो, ही बसलेली. इथे आपण पाहतोय किती सुंदर सजवलंय बघा. तुम्हाला नक्कीच आवडल्या असेल ह्या गौरी आणि त्यांचं रूपच आपण एवढे छान दिसतंय की काय बोलायलाच नको. खूप सुंदर आहे त्या गौरी.
हे आपलं शॉप लालबाग मार्केटमध्ये दिगंबर आर्ट्स म्हणून आहे. इथे लालबागचा राजा बसतो त्याच गल्लीमध्ये आहे, लालबागचा त्या गल्लीमध्ये आहे. एकदा नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट द्या. आपला सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत टाईम आहे शॉपचा. आता सीझन चालू आहे, त्यामुळे ऑल डे चालू आहे, कधी आपलं बंद नसतं.
नक्कीच तुम्हाला इथे दाखवलेल्या गौरी आवडल्या असेल. तुम्ही पाहताय किती सुंदर सजवलंय. तर असेच तुम्हाला तुमच्या घरी जर गौरीचं आगमन करायचं असेल तर नक्की दिगंबर आर्ट्स या शॉपला भेट द्या. आणि हे शॉप कुठे लांब नाही. तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आपण इथे कसं पोहोचू शकतो. तुम्ही जर चिंचपोकळीवर येताय तर कोणालाही विचारा लालबाग मार्केट कुठे, जिथे आपला लालबागचा राजा बसतो तिथेच हे शॉप आहे, त्याच गल्लीमध्ये. ह्याला गणेश नगर बोलतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर करी रोडवरनं येताय तरी पण तुम्ही लालबाग मार्केटला सहज येऊ शकता. तिसरं म्हणजे तुम्ही जर हर्बर लाईन म्हणजे कॉटन ग्रीनवरनं शिवडीवरनं येताय तरीही तुम्ही या मार्केटमध्ये इझिली येऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांच्या घरी अशा सुंदर गौरींचं आगमन होईल. धन्यवाद.